Kalyan पश्चिमेकडील RTO जवळील म्हाडा वसाहतीत जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या वसाहतीत एकूण 13 सोसायटींचे फेडरेशन आहे. या फेडरेशनमार्फत महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वसाहतीतील महिलांमध्ये स्वाभिमान जागृत व्हावा, त्यांचा आत्मविश्वास वाढावा व सर्व माता भगिनींना विचारांचे आदानप्रदान करता यावं, यासाठी एक हक्काचं व्यासपीठ मिळावा, या उदात्त हेतूने फेडरेशनच्या वतीने हा दिवस साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमात माजी नगरसेविका छाया वाघमारे, शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील, खडकपाडा पोलीस ठाण्यातील महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली दांगट, डॉक्टर सुषमा बसवंत व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आली. त्याचबरोबर महिला व लहान मुलांसाठी विविध सांस्कृतिक उपक्रम देखील राबविण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विश्वनाथ जाधव, विजय गांगुर्डे, हरिश्चंद्र वाघ, रंजना गोसावी, सुचिता राठोड, संयुक्ता चव्हाण, ममता चव्हाण आदींनी विशेष योगदान दिलं.
चार गोष्टी सांगाव्यात आणि त्या आपण ऐकाव्यात ही आपल्याला उत्सुकता असते.
नमस्कार, मी वंदना सांगळे, योग शिक्षक. आज या महिला दिनाच्या निमित्ताने म्हाडा फेडरेशनच्या सगळ्या महिला, जसं जगभर हा कार्यक्रम साजरा होतो तसा आम्ही देखील साजरा करतोय.
मी आपल्या छायाताईंना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
त्याच्यामध्ये अनेक स्पर्धा होणार आहेत, बक्षीस वाटप होणार आहे, बऱ्याच काही काही वेगवेगळे उपक्रम आहेत.
सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा.
आत्ताच रवी पाटील यांनी, माजी नगरसेवक रवी पाटील यांनी इथे भेट दिलेली आहे. हे जे गार्डनचं स्वरूप आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते पाहतोय, तर ह्याला एक सुंदर स्वरूप त्यांनी प्राप्त करून दिलेलं आहे.
आज म्हाडा वसाहत फेडरेशनच्या वतीने हा जागतिक महिला दिनाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे,
त्यांच्या अथक परिश्रमामधून आपल्याला हे बघायला मिळालं आहे.
त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या व्यासपीठावरील बसवंत मॅडम, कार्यक्रमाच्या अध्यक्षा सवाई मॅडम आणि ज्या खूप छान सूत्रसंचलन करतात अशा संयुक्ता मॅडम, त्यांचं नाव खूप युनिक आहे संयुक्ता, म्हणजे छान वाटलं ऐकून संयुक्ता मॅडम.
त्याचबरोबर म्हाडा फेडरेशनचे सचिव श्री विजय गांगुर्डे सर हे सुद्धा महिनाभरापासून धावपळ करतायत. त्याचबरोबर खजिनदार जे आहेत तिथले ते जाधव सर, विश्वास जाधव यांची सुद्धा धावपळ महिनाभर आम्ही बघतोय.
आणि फेडरेशनचे अध्यक्ष वाघ साहेब, तसेच जाधव साहेब, गांगुर्डे साहेब आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आणि म्हाडा वसाहतीमधील सर्व माझ्या महिला मैत्रिणी, सर्वांना जय भीम, सर्वांना जय महाराष्ट्र.
त्याचबरोबर महिलांचा उत्साह तुम्ही बघू शकता. महिलांचा उत्साह देखील शिगेला पोहोचलेला आहे. अनेक स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, त्या स्पर्धेमध्ये सहभागी त्या होणार आहेत आणि मोठ्या प्रमाणावर हा कार्यक्रम त्या एक दिवस स्वतःसाठी जगायचा प्रयत्न करतायत.
आज खूप म्हणजे आज जाईल आजचं.
कारण हा जो महिला दिन आहे हा मला वाटतं 1908मध्ये हा अमेरिकेत सुरुवात झालेली आहे आणि ती परंपरा पुऱ्या जगात घेतात आणि महिलांना प्रोत्साहन आणि नाहीतरी स्त्रियांना आता आजपर्यंत बघतो चूल आणि मूलशिवाय दुसरं काही नव्हतं आणि नाही येत.
आणि आम्ही गेलो त्यांच्या बंगल्यावर, आम्हाला 15-20 मिनिटं मॅडमनी बसवलं आणि मग निमंत्रण स्वीकारलं. पण जेव्हा तिथे गेलो ना, जाधव साहेब आणि गांगुर्डे साहेब यांना विचारा, मॅडमला 2 मुलं आहेत, IAS अधिकारी आहेत, पण स्त्री किती मोठी झाली ते एक जिवंत उदाहरण सकाळचं देते. त्यांची एक मुलगा कडेवर, एक मुलगा हातामध्ये, मॅडम तशाच भेटायला आल्या आम्हाला.
आजही आम्ही जेव्हा महानगरपालिकेच्या कमिशनर आयुक्त सन्माननीय इंदुमती इंदुराणी जाखड मॅडमच्या घरी गेलो तेव्हा देखील बघितलं का त्या संसारामध्ये कशा असतात महिला आणि ते देऊन महिला ह्या कार्यक्रमात आणि ह्या कामामध्ये आणि ह्या देशाच्या प्रगतीमध्ये योगदान करतात हे खरोखर फार सन्माननीय आहे.
म्हणजे बघा, स्त्रीला आपलं कुटुंब हे किती महत्वाचं, ती किती उच्च पदावर जाऊ द्या, पण तिचं कुटुंब हा तिचा जन्मसिद्ध हक्क असून ते ती अगदी किती मोठा पगार असला, किती उच्च पदावर गेली, इव्हन देशाची पंतप्रधान झाली, देशाच्या राष्ट्रपती पण झाल्या आपल्या महिला, प्रतिभाताई पाटील असेल, आता पण महिला राष्ट्रपती आपल्या आहेत.
त्याचप्रमाणे हा जो कार्यक्रम चालला आहे सर्व महिलांच्या संबंधित सहकार्याने चाललेला आहे. फेडरेशनच्या पदाधिकारी बरोबर आहे आणि आमचे फेडरेशनचे खजिनदार सन्माननीय जाधव साहेब हे देखील त्यांचं फार मोठं सहकार्य आहे.
परंतु कुटुंब हे आपलं जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते आपण कधीही नाकारू शकत नाही. आणि ज्या घरात स्त्री
तसेच.